आज आपण या व्हिडिओमध्ये घरगुती गॅस ग्राहकांसाठी आत्ताच्या घडीची एक मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अलीकडच्या काळात महागाई खूपच वाढली आहे. सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता खूप त्रस्त व हैराण झाली आहे. रोजच्या खर्चात कशी बचत करायची आणि महागाईला तोंड कसे द्यायचे याचाच विचार सर्वसामान्य माणूस करत असतो. अशातच देशातील सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. LPG gas cylinder डिलिव्हरीवरील कमिशन किमान 150 रुपयांपर्यंत वाढवावे अशी मागणी LPG distributors युनियनने केंद्र सरकारकडे केली आहे. मागणी मान्य न झाल्यास LPG युनियनने सरकारला संपाचा इशारा दिला आहे. पेट्रोलियम कंपन्या कोणतीही मागणी न करता जबरदस्तीने बिगर घरगुती गॅस सिलेंडर वितरकांना पाठवत आहेत, जे की कायदेशीर तरतुदींच्या विरोधात आहे. हे लवकरात लवकर थांबवावे व तसेच PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या गॅस सिलेंडरच्या वितरणात देखील अनेक अडचणी येत आहेत. येत्या 3 महिन्यात मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचे युनियनने केंद्र सरकारला पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी अलीकडेच सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत 50 रुपयांची वाढ केली आहे. त्यानंतर देशाची राजधानी दिल्लीत गॅस सिलेंडरची किंमत 803 रुपयांवरून 853 रुपयांपर्यंत वाढली आहे. तसेच कोलकात्यात 829 रुपयांवरून 879 रुपयांवर पोहोचली आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 802 रुपये 50 पैशांना मिळणारा घरगुती गॅस सिलेंडर आता 853 रुपये 50 पैशांना ग्राहकांना मिळत आहे. दुसरीकडे उज्ज्वला योजनेअंतर्गत पुरवल्या जाणाऱ्या गॅस सिलेंडरच्या किमतीत देखील वाढ करण्यात आली आहे. एकीकडे गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमती तर दुसरीकडे LPG वितरकांच्या संभाव्य संपामुळे घरगुती गॅस सिलेंडर आपल्या घरापर्यंत पोहोचवण्यात अनेक अडचणी येऊ शकतात. आता हा वाद मिटवण्यासाठी सरकार काय पावलं उचलते हे पाहावं लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.